नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या एका स्वलिखित कवितेचे वाचन मी आपणापुढे करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मुलगी. मुलगा वंशाचा दिवा, मुलगी वंशाची पणती. मुलगा वंशाचा दिवा, मुलगी वंशाची पणती. कशाला हवी मग मुलगा मुलगी गणती. कशाला हवी मग मुलगा मुलगी गणती. मुलगा करत असतो एका कुटुंबाचा उद्धार. मुलगा करत असतो एका कुटुंबाचा उद्धार. मुलगी मात्र असते दोन कुटुंबाचा आधार. मुलगी मात्र असते दोन कुटुंबाचा आधार. मुलगा धनाची पेटी, मुलगी मायेचा झरा. मुलगा धनाची पेटी, मुलगी मायेचा झरा. एक तरी असावी ना मुलगी प्रत्येक घरा. एक तरी असावी ना मुलगी प्रत्येक घरा. जीवनात आहे माझ्या एकच मुलगी अन नात. जीवनात आहे माझ्या एकच मुलगी अन नात. सुखी समाधानी आहे मी त्यांच्या सहवासात. सुखी समाधानी आहे मी त्यांच्या सहवासात. कधी मुलीचा आवाज, कधी नातीचे हसणे. कधी मुलीचा आवाज, कधी नातीचे हसणे. उमेद वाढवतो माझी, सुसह्य करतो जगणे. उमेद वाढवतो माझी, सुसह्य करतो जगणे. धन्यवाद.